पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी बंधूंनो, राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांची मागणी अखेर सरकारच्या दरबारात पोहोचली आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतेच कर्जमाफी संदर्भात मोठं आणि स्पष्ट वक्तव्य केलं आहे. ते काय म्हणाले आधी पाहूयात.
आपल्या देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारने सांगितलं आहे की आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही पुढचे 5 वर्ष जे आपण 1,500 रुपये महिना सुरू केला होता तो पुढच्या काळामध्ये 2100 रुपये महिना आपण करणार आहोत. 2100 रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणींना आपण पुढच्या काळात देणार आहोत. आमच्या शेतकऱ्यांना आम्ही शब्द दिला होता, आम्ही निवडणुकीमध्ये राजेश वानखेडेच्या निवडणुकीत शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढचे 5 वर्ष, शेतकऱ्यांना पुढचे 5 वर्ष शेतातल्या पंपाचं बिल येणार नाही, शेतकऱ्यांना पुढचे 5 वर्ष विजेचं बिल येणार नाही, आम्ही शब्द दिलाय. आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ हा शब्द दिला आहे. आणि आमच्या सरकारने सांगितलेलं आहे, ज्यांना खऱ्याखुऱ्या कर्जमाफीची गरज आहे, फार्म हाऊसवाले, मोठे मोठे लोक, लेआउटचे लोक, मर्सडीजमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
बघितलं ना शेतकरी बंधूंनो, महसूल मंत्री बावनकुळे स्पष्टपणे म्हणाले की खऱ्या गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळेल. ते म्हणाले, ज्यांनी शेतीच्या नावाखाली कर्ज घेऊन मर्सिडीज घेतली, फार्म हाऊस बांधलं किंवा प्लॉट विक्रीचे लेआउट तयार केले अशा लोकांना ही कर्जमाफी मिळणार नाही. बावनकुळे म्हणाले की धन दांगड्यांना कर्जमाफीची गरज नाही, पण खरा अडचणीत असलेला शेतकरी जर असेल तर त्याच्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. त्याचवेळी त्यांनी आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे कर्जमाफीसाठी एक उच्चस्तरीय समिती तयार केली जात आहे आणि ती लवकरच अधिवेशन काळात जाहीर केली जाईल. ते पुढे म्हणाले की कालच मुख्यमंत्र्यांसोबत यावर सविस्तर चर्चा झाली आहे. त्यातच एक महत्त्वाची घोषणा त्यांनी केली की 3 जुलै रोजी संध्याकाळी 4 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली विधानभवनात एक मोठी बैठक होणार आहे, ज्यात 8 ते 10 मंत्री सहभागी होणार आहेत आणि कर्जमाफी संदर्भात अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आठवतंय का, विधानसभा निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं ठोस आश्वासन दिलं होतं. ऐका तुम्ही.
तर आता एकीकडे आपण हा निर्णय केला की आपल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात सरकार आलं की संपूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे.
पण आज किती दिवस उलटून गेले, आश्वासनं दिली गेली, पण प्रत्यक्ष कर्जमाफी मात्र होत नाही आहे.
कर्जाचे हफ्ते, बँकेच्या नोटिसा, वाढतं व्याज, शेतकऱ्यांच्या डोळ्यात झोप नाही आणि तोंडावर हसू नाही. आजही लाखो शेतकरी थकीत कर्जाच्या बोजाखाली दबलेले आहेत. अशा वेळी ही बैठक आणि बावनकुळे यांचं वक्तव्य खरंच काहीतरी दिलासा देणारं आहे का, याचा निर्णय येत्या काही दिवसात लागेल. पण एक गोष्ट नक्की, यावेळेस फक्त घोषणा नकोत तर कृती हवी आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबवायचं असेल तर आता निर्णायक निर्णय घेणे गरजेचं आहे. शेवटी एकच विनंती, ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. जर तुम्हीही कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असाल तर खाली तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचा आवाज जितका बुलंद तितकं सरकारचं लक्ष वेधलं जाईल. जय जवान, जय किसान. धन्यवाद.